आपल्याबरोबर आहेत दहेगाव जिल्हा परिषद गटाचे उमेदवार जीवन भया उत्तमराव जानकर. भया, Talk18 मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तुमच्या उमेदवारीची सध्या माळशिरस तालुक्याच्या राजकारणाच्या प्लॅटफॉर्मवर चर्चा चालू आहे की आमदार पुत्र दहेगाव जिल्हा परिषद गटामध्ये उभे राहिलेले आहेत आणि एकूणच घराणेशाहीचाही उल्लेख होतोय. तुमच्याबरोबर मोहिते पाटील घराण्याचाही उल्लेख होतोय की बाबा घराणेशाही घराणेशाही. तर या ठिकाणी दहेगाव जिल्हा परिषद गटामध्ये तुम्ही आता प्रचार करताय, इथल्या नागरिकांचा कसा कल आहे किंवा प्रतिसाद कसा आहे?
सर्वप्रथम मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की दहेगावमध्ये आम्ही, मी म्हणा किंवा रणजीवन दादा म्हणा, आम्ही दोघंजण उभं राहणार नव्हतो. ज्या प्रकारे माजी आमदारांनी स्वतःच्या बायकोसाठी सर्व बहुजन समाज असतील, मागासलेला समाज होता, त्यांना डावलून उमेदवारी स्वतःच्या बायकोची उमेदवारी जाहीर केली. त्या उमेदवारीला विरोध म्हणून इथल्या सर्वसामान्य जनतेने, त्याचबरोबर प्रत्येक गावातल्या मतदाराने आम्हाला आग्रह धरला की तुम्ही दोघंजण या ठिकाणी पाहिजे. विजयासाठी नाही तर एक जो मुजोरीपणा आहे तो मुजोरीपणा मोडून काढण्यासाठी. आणि इथला जर आत्ता चालूच्या घडीला जर प्रतिसाद बघितला तर निश्चितपणे तुम्हाला एक इतिहास घडवणारा निर्णय या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटेल.
नक्कीच, परंतु भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सोशल मीडियावर सध्या याची जास्त चर्चा आहे की बाबा आमदार पुत्रांना आमदारांनी विद्यमान आमदारांनी उमेदवारी दिली. खरं तर आता तुम्ही उल्लेख केला की भारतीय जनता पार्टीचे जे इथले तालुक्यातले कार्यकर्ते त्यांच्यावरती अन्याय झाला, त्यांना तिकीट न देता माझे आमदार रामभाऊ सातपुते यांच्या मिसेसला तिकीट दिलं. परंतु आता तुमची उमेदवारी संस्कृताय तुम्हाला क्रॉसला समोर आहे. कसा हा सामना कसा राहील आणि यामध्ये मतदानाची आकडेवारी कशा पद्धतीची टक्केवारी राहील यामध्ये?
कसं आहे, जनता सुज्ञ आहे. जनता मतपेटीमध्ये त्यांचा कौल बजावते आणि निश्चितपणे आम्ही आता प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वाडीवस्तीमध्ये आम्ही पोचतोय, तर प्रत्येक ठिकाणी आम्हाला ज्या पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय त्या प्रतिसादावरून आम्ही तुम्हाला 100% खात्रीपूर्वक सांगू शकतो की प्रत्येक पेटीमध्ये तुतारी ह्या चिन्हासमोरील जे बटन दाबणारी जी सुज्ञ जनता आहे ती इतिहास घडवणार आहे.
आपल्या उमेदवारीमुळं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडून संस्कृताय उभा आहेत, परंतु माळशिरस तालुक्यामध्ये राजकीय घडामोडी झाल्या, महायुतीतून काही पक्ष बाजूला आले, मग ते स्वर्गीय अजितदादांचा राष्ट्रवादी असेल, आठवले साहेबांचा रिपब्लिकन पक्ष असेल आणि शिंदे साहेबांची शिवसेना, हे आज तुमच्या महाविकास आघाडीबरोबर आहेत, त्यांना तिकीटही दिलेत ते निवडणुकीच्या मैदानात. परंतु असं झाल्यानंतर इथं दहेगाव गटामध्ये बाहेरच्या जिल्ह्यातनं तालुक्यातनं आंबेडकरी चळवळीतले काही नेत्यांना बोलून सभा प्रचार यंत्रणा वगैरे लावली जाते, त्याच्याबद्दल काय सांगा?
त्यांनी लावू द्या, काही अडचण नाही. प्रत्येकाला एक स्वातंत्र्य आहे, त्यांनी आपले विचार मांडले पाहिजेत. पण त्यांनी ह्या पण गोष्टीचा विचार केला पाहिजे की वेळापूरसारख्या अजात म्हणजे अपराजित अशा जिल्हा परिषद जी जागा आहे ती आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियासाठी दिलेली आहे. त्यानंतर OBCची एक जागा आहे जी खुडूस निमगावची आहे, ती आम्ही शिवसेना शिंदे गटाला दिलेली आहे. त्याचबरोबर मेडद संग्रामनगर ही जी आहे ती एक जागा आम्ही जिल्हा परिषद पंचायत समिती सांगतोय का सगळ्या, त्या जिल्हा परिषद पंचायत समिती आम्ही घड्याळाला दिलेल्या आहेत. तर एकंदरीत जी सत्ताधारी मंडळी होती, मग एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा अजितदादांचा राष्ट्रवादी गट असेल, हे सगळेजण विधानसभेला जरी आमच्याबरोबर नसले तरी आत्ता जिल्हा परिषद पंचायत समितीला आमच्यासोबत येण्यामागं कारण एकच आहे की त्यांना सन्मानाची वागणूक माजी आमदाराकडून भेटली नाही. त्याचबरोबर एक कुटील राजकारण आणि कुजवतं राजकारण ज्या पद्धतीचं केलं गेलं, तालुक्याचा स्वाभिमान चिरडण्याचा प्रयत्न केला गेला, समाजासमाजामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न केला गेला, जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, मग ते जुने निष्ठावंत असू द्या, त्यांचे भाजपमधले असू द्या, जुने जाणती माणसं असू द्या, प्रत्येकाला त्यांनी आपल्या टाचेखाली चिरडण्याचं काम केलं आणि ह्या सगळ्याचा उद्रेक होऊन हे कार्यकर्ते बाहेर पडलेले आहेत आणि ते आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत. कारण त्यांना एवढी खात्री आहे की आम्ही त्यांना सन्मानाची वागणूक देऊ, त्याचबरोबर ताटाला ताट लावून आम्ही बसू शकतो, खांद्याला खांदा लावून आम्ही त्यांच्यासोबत लढू शकतो.
काही अंशी असेही बोललं जातंय की दहेगाव जिल्हा परिषद गटामधील उमेदवारी जनतेची जे काही का म्हणजे सोशल मीडियावर चर्चा आहे की मागितली उमेदवारी किंवा लादली गेली अशीही चर्चा आहे, त्याबद्दल काय सांगाल?
9 तारखेचा निकाल सांगेल ना की जनतेवरती ती उमेदवारी लादली गेलेली आहे की जनतेने ती स्वतःहून मागून घेतलेली आहे आणि जनता 100% प्रत्येक प्रश्नाचं उत्तर योग्य पद्धतीने देईल. आणि तुम्ही जे म्हणता ना सोशल मीडिया, तो एक ठराविक वर्ग आहे. तुम्ही त्यांचे व्हिडिओज बघा किंवा त्याच्या खालचे कमेंट्स बघा किंवा काय करा, ते सगळे फेक नरेटिव्ह पसरवणारे फेक अकाउंटवरून आहेत. असा ओरिजिनल त्यांनी एकही कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला ओरिजिनल प्रामाणिक त्यांचा कार्यकर्ता जो छाती ठोकपणे किंवा ठामपणे बोलू शकेल की बाबा हे चुकतंय किंवा हे असं आहे. आमच्याकडे सोशल मीडियामध्ये कार्यकर्ते कमी बोलत असतील किंवा बोलतही नसतील, कारण आमची ती संस्कृती नाही आहे, आमची ती शिकवण पण नाही आहे. आम्ही कार्यकर्त्यांना कायम सांगत आलो आहे की राजकारण राजकारणाच्या जागेवरती असलं पाहिजे, समाजकारण समाजकारणाच्या जागेवरती असलं पाहिजे आणि हे जे इलेक्शन आहे हे कार्यकर्त्यांचं आहे, नेत्यांचं नाही.
नक्की भैया, तुमच्या दहेगाव जिल्हा परिषद गटामध्ये अर्जुन दादा आहेत, दुसरे पण उमेदवार आहेत, परंतु इथं असं तुम्हाला आव्हान वगैरे वाटतंय का? खरं तर तुम्ही धानोरे तुमच्या गावचे सरपंच पद भोगलेला आहे, इथं कारभार बघितलेला आहे, तो अनुभव आणि इथली परिस्थिती थोडी ठीक आहे, तालुक्यामधीलच आहे गाव, परंतु काय आव्हान वगैरे वाटतंय का इथं वरचा भाग आहे?
आव्हान म्हणजे काय झाले माहिती आहे का, मागच्या पंचवार्षिकला माजी आमदार ज्या पद्धतीने काम करत होते, त्यांनी रस्त्याची कामं केली असतील नसतील ते जनतेला माहिती आहेत. प्रत्येक वेळी जनतेच्या कोणाच्याही दारात गेलो की सगळ्यात पहिला प्रश्न आहे की आमच्याकडे रस्ता नाही. दुसरा विषय आहे की आमच्याकडे DPचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. मग जर तालुक्याच्या जनतेने जर उमेदवारी जर त्यांची मागितली असती किंवा कार्यकर्त्यांमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद असता तर हे प्रलंबित प्रश्न राहिले नसते. कारण मागच्या वर्षी सरकार त्यांचं होतं, मागच्या 2.5 वर्षात त्यांनी करायला पाहिजे होते, रस्त्याची कामं करायला पाहिजे होती, प्रत्येकाच्या दारात रस्ता करायला पाहिजे होता, डांबरीकरण करून द्यायला पाहिजे होते. तुम्ही एक काम करा, धर्मपुरीवरून शिंदेवाडीचा एक रस्ता आहे, तुम्ही एकदा फक्त येऊन जाऊन बघा, पांढरा शर्ट असेल तर चॉकलेटी झाल्याशिवाय राहत नाही. मग ही जनतेवरती लादलेली उमेदवारी आहे, ही जनतेने दाखवून देणार आहे. 9 तारखेला तुम्हाला निकाल बघितल्यावरती निकालरूपी आशीर्वाद कोणाच्या बाजूने आहे हे तुम्हाला त्यावेळी 100% समजून येईल.
दहेगाव जिल्हा परिषद गटामध्ये आपण आमदार पुत्र आहात. इथं जनतेच्या पण काय मागण्या असतील, पण तुमच्या संकल्पनेतून दहेगाव जिल्हा परिषद गटातील नागरिकांसाठी एक विकासाचं मॉडेल किंवा एक वेगळी काय कन्सेप्ट वगैरे आहे का?
विकासाचं मॉडेल म्हणण्यापेक्षा इथल्या ज्या मूलभूत गरजा आहेत, काही ठिकाणी बंधाऱ्यांची गरज आहे, काही ठिकाणी रस्त्यांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. ह्या अख्ख्या मतदारसंघामध्ये आम्ही फिरतोय तर तुम्हाला म्हणजे काही काही ठिकाणी अशी परिस्थिती आहे की चालत जावं लागतं, म्हणजे इतकी बिकट परिस्थिती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो लाईटचा आहे. मग ह्या तीन मूलभूत ज्या सुविधा आहेत त्या मूलभूत सुविधांवरती आम्ही सगळ्यात जास्त भर देणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये 100% तुम्हाला ह्या मतदारसंघाचा चेहरामोहरा बदललेला 100% बघायला मिळणार. तुम्ही बिफोर अँड आफ्टर हे दोन्ही चित्रीकरण तुम्ही आता जे आहे मतदारसंघामध्ये तुम्ही एकदा फिरून त्याचं रेकॉर्डिंग करा आणि पुढच्या 5 वर्षानंतर तुम्ही बिफोर अँड आफ्टर दोन्ही दाखवा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आम्ही किती प्रकारचे आणि कोणत्या प्रकारचे कामं केले.
नक्कीच भैया, खरं तर आता माळशिरस तालुक्याचं एक राजकारण वेगळ्या वळणावर आहे. ही निवडणूक एक वेगळी समजली जाते. खरं तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांचाही जोर दिसतोय. काय उद्या 9 फेब्रुवारीला या 9 जिल्हा परिषद गटाचा आणि पंचायत समितीच्या 18 गणाचा निकाल लागणार आहे. हा निकाल कसा असेल? आणि परवा खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील पण म्हणले की आता ही चौथी वेळ आहे माळशिरसकरांची. काय एकूण चित्र कसं असेल? तुम्ही या निकालाकडे, या निवडणुकीकडे कसं बघताय?
खासदार साहेब असतील, आमदार साहेब आहेत, आदरणीय विजयदादा आहेत, त्याचबरोबर बाळदादा आहेत, त्याबरोबर आमची सर्व माळशिरस तालुक्यातील कार्यकर्त्यांची कमिटी आहे.
सगळीकडे ज्या पद्धतीनं बघितलं जातं की 9 जिल्हा परिषद आणि 18 पंचायत आहेत, तर त्याच्यापैकी फक्त एका जिल्हा परिषद गटामध्ये आणि 2 पंचायत समिती गणामध्ये ही निवडणूक आहे, बाकीच्या ठिकाणी निवडणूक नाही आहे असं आम्ही ठामपणे सांगू शकतो. कारण तिथं जर त्यांना 1,08,000 मतं जर पडली असती विधानसभेला, तर आत्तापर्यंत त्यांच्याकडे सगळ्यात स्ट्रॉंग कॅन्डिडेट असायला पाहिजे होते, सगळ्यात स्ट्रॉंग उमेदवारांबरोबर त्यांची रस्सीखेच चालू असती. पण तसं चित्र अजिबात नाही आहे. 8 जिल्हा परिषद आणि 16 पंचायत समित्या अशा मोकळ्या पडलेल्या आहेत आणि हे तुम्हाला 9 तारखेला बघायला मिळणार. निवडणूक ह्या एका निवडणुकीची का लागलेली आहे ह्या गटाची, तर त्याचं कारण एक आहे की त्यांच्या बायकोची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे आणि इथं कार्यकर्ता विरुद्ध सत्ताधारी अशी निवडणूक नाही आहे, तर सामान्य कार्यकर्त्यांनी मागून घेतलेल्या उमेदवारी विरोधात एक मुजोर माजी आमदाराच्या घरातनं उमेदवारी ही अशी निवडणूक आहे आणि 100% जनतेचा कौल आमच्या बाजूने आहे. तुम्हाला येणाऱ्या 9 तारखेला हे चित्र पूर्णतः स्पष्ट दिसेल.
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून बरेचसे प्रवेश सोहळे झालेले आहेत, प्रवेश होताना दिसत आहेत. मोहिते पाटील पार्टीचे काय कार्यकर्ते जाताना दिसत आहेत, आपल्या पार्टीतले जाताना दिसत आहेत. ह्याचा कितपत परिणाम होईल? आणि त्यालाच लागून दुसरा प्रश्न की या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीला पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांच्या सुद्धा सभा आहेत, त्याचा काय फरक राहील?
पालकमंत्री साहेबांनी 100% सभा घेऊ द्या, त्यांनी सभा घेऊ द्यात, त्यांनी प्रचार करू द्यात, त्यांनी घरोघरी जाऊन प्रत्येक ठिकाणी जाऊन सांगू द्यात की भाजपने काय काम केले. जनता पण स्वतः आता सुज्ञ झालेली आहे, जनतासुद्धा आवाज उठवते, जनतासुद्धा प्रश्न विचारते. ज्यावेळी आम्ही पण एखाद्या माणसाच्या घरी जातो प्रचारासाठी किंवा काय असेल, तर त्यावेळी ते लोक सांगतात आम्हाला की इथं काय काय होणं गरजेचं होतं आणि काय काय अपेक्षित गरजा पूर्ण झालेल्या नाहीत. म्हणजे जर उद्या पालकमंत्री नाही मुख्यमंत्री येऊ द्यात, उद्या त्यांनाही ह्या सत्व परीक्षेतून जायचं आहे. आणि जे पक्षप्रवेश म्हणता तुम्ही किंवा जे काय म्हणता, हे काय फक्त पब्लिसिटी स्टंट आहे. तुम्हाला हे निकाल लागल्यानंतर तुम्हाला हे सगळे चित्र स्पष्ट होतील की 1,08,000 मताचा फुगा कुठं होता, कसा होता, कशा पद्धतीने होता आणि जनतेने कशा प्रकारे त्यांना डावलून आमदार साहेब आणि खासदार साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलेत. आणि 100% मी तुम्हाला नाही तर 110% सांगतो की येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला 9-18 हे समीकरण म्हणजे 27-0 हे समीकरण तुम्हाला बघायला भेटणार आहे, जे की इतिहासामध्ये कधीच घडलेलं नाही.
धन्यवाद. तर हे होते दहेगाव जिल्हा परिषद गटाचे राष्ट्रवादी मित्र पक्षाचे उमेदवार जीवन भैया जानकर. त्यांनी आताच दहेगाव जिल्हा परिषद गटासाठी विकासाचा काय फॉर्म्युला राबवणार आणि निवडणुकीला कशा पद्धतीनं ते सामोरं जात आहेत, निवडणुकीमधले मुद्दे आणि जनतेचा प्रतिसाद या सर्व घडामोडीवर आता आपल्याबरोबर त्यांनी चर्चा केली आहे. धन्यवाद.